हाय फ्रेंड्स, चला तर आपण बनवूया इडली फ्राय. त्यासाठी मी इडली घेतलेली आहे. 10 ते 15 इडल्या आहेत. त्याला आपण या पद्धतीने कापून घेणार आहोत. तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्हाला जो साईज पाहिजे त्या साईजमध्ये आपण तुकडे करून घ्यायचे आहे. मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. तर चला आपण फोडणी टाकूया इडलीला. तर 2 चम्मच तेल गरम केलं आणि त्यामध्ये जिरं मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आहे. 4-5 मिरच्या टाकलेल्या आहेत मी, जास्त नाही टाकलेल्या आहेत. आणि थोडा कढीपत्ता टाकलेला आहे आणि चवीनुसार तिखट, मीठ आणि हळद टाकायची आहे. मीठ थोडंसं बेताने टाकायचं आहे, कारण की आपण इडलीमध्ये अगोदरच मीठ टाकलेलं असते, त्यामुळे मीठ थोडं सांभाळून टाकायचं आहे. छान मिक्स करायचं. तिखट मीठ मिक्स झाल्याच्यानंतर इडलीचे तुकडे टाकायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि सांबार मसाला टाकलेला आहे मी 2 चम्मच. त्याऐवजी तुम्ही पावभाजी मसाला असेल तर तोही टाकू शकता. आणि छान 2 मिनटं कडसून घ्यायचं आहे. आणि बारीक चिरलेल्या लसणाची पात टाकलेली आहे मी आणि बारीक चिरलेला सांबार टाकायचा आहे. छान 5 मिनटं कडसून घ्यायचं आहे इडलीला. तयार आहे आपली इडली फ्राय. तर फ्रेंड्स, तुम्ही पण बनवून बघा, खूप छान झालेली आहे. आणि thank you.